श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात नव्वद अंश आठ मेगा हर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायाकडे बघितलं जातं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दुग्ध व्यवसाय हा उभारी घेताना दिसतो. ग्रामीण भागाचं अर्थकारण नेमकंच या दुग्ध व्यवसायावरती अवलंबून असतं. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं की जनावरांच्या आजारामध्ये किंवा जनावरांचं आजार व्यवस्थापनासाठी नमुना तपासणीचं प्रयोगशाळा ही किती महत्त्वाची असते या विषयाच्या अनुषंगानं आपण आज आपल्या ninety point eight F M Phule Krishi Vahini या स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर निलेश खाडे सर यांना. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
श्रोते हो, डॉक्टर निलेश खाडे हे बी व्ही सी सिरवळ येथून त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं एम व्ही सी आणि पी एच डी हे यू एस एमधून पूर्ण झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की त्यांनी समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आपली स्वतःची प्रयोगशाळा चालू केलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्यावेळा आपण आजारी पडतो त्यावेळा डॉक्टरांच्याकडे निदान करण्यासाठी गेल्यानंतर रक्तलघवी तपासणं हे किती महत्त्वाचं असतं, त्या लॅब किती महत्त्वाचे असतात. पण याच दृष्टीनं जनावरांच्यामध्ये सुद्धा जर जनावर आपले आजारी पडले की त्याच्या आजाराचं निदान करण्यासाठी अशा पद्धतीच्या प्रयोगशाळा किती महत्त्वाच्या आहेत हे आपल्या डोक्यात कल्पना सुद्धा येत नसेल. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं कुठल्याही नोकरीच्या मागे न लागता शेतकऱ्यांची सेवा करावी या उदात्त भावनेने डॉक्टर निलेश खाडे यांनी स्वतःची समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि या प्रयोगशाळेच्या माध्यमातून आपली जी जनावरं असतील, शेळ्या, बकऱ्या, मेंढ्या, जे आपले कुत्रा, मांजर सर्व काही असेल, या सगळ्यांच्या रक्ताच्या असेल, दुधाचे असतील, त्याचबरोबर शेण असेल, या सगळ्यांचं किंवा ओझरस असेल, या सगळ्यांचे नमुने तपासण्याचं महत्त्वाचं काम, नुसते नमुनेच तपासणे नाही तर त्या नमुन्यावर तर आलेला सुद्धा सल्ला देण्याचं काम या माध्यमातून डॉक्टर निलेश खाडे सर हे करत आहेत. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगाने आज आपल्या सर्वांची त्या संवाद साधत आहेत. आज आपला विषय आहे की पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचं जनावरांच्या आहार निदानातलं महत्त्व. सर, आजच्या विषयाच्या अनुषंगाने मला निश्चितपणे विचारायला आनंद वाटेल की आपलं यू एस ए सारख्या ठिकाणाहून पी एच डी झालेलं आहे व्हेटरनरी सायन्समध्ये आणि इतकं मोठं शिक्षण झाल्यानंतर कुठल्याही तरुणाला वाटतं की आपण एखादी नोकरी करावी आणि मोठ्या पदावरती जावं वगैरे. असं असताना सुद्धा एक शेतकऱ्यांची उदात्त भावनेनं सेवा करावी या माध्यमातून आपण समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचा पर्याय निवडला. हा याच्या पाठीमागचं काय कारण होतं?
पहिलं सगळ्यांना नमस्कार. तुम्ही जो प्रश्न विचारला आहे की लॅब सुरू करण्यामागचं काय कारण असेल, तर ज्यावेळेस माझी पी एच डी झाली त्याच्यानंतर मी काही वर्ष जॉब देखील केला. पण जॉब करत असताना आपण जे म्हणतो की एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं, की असं वाटायचं की आपण एवढं सगळं एज्युकेशन घेतलं आहे तर त्याचा उपयोग हा फक्त आपल्यासाठीच होतोय. तर हे सॅटिस्फॅक्शन नव्हतं. असं वाटायचं की आपला जे नॉलेज आहे याचा उपयोग बाकी लोकांसाठी देखील झाला पाहिजे आणि आपल्या एरियामध्ये आपण काहीतरी करू शकलो पाहिजे. आता आपला जो भाग आहे हा थोडासा ग्रामीण भाग आहे आणि बऱ्याचशा वेळेस असं होतं की माझं वेटरनरी बॅकग्राऊंड आहे प्लस रिसर्चचं बॅकग्राऊंड आहे, तर बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपल्या एरियातले जे शेतकरी असतील त्यांना काही तपासण्या करायच्या असतील किंवा त्यांना काही टेस्टिंग करायचं असेल तर त्या इथं सहजासहजी उपलब्ध नसतात.
बर.
तर मग अशा वेळेस त्यांना पुण्यासारखे शहर असेल किंवा मुंबईसारखे शहर असेल अशा ठिकाणी सॅम्पल घेऊन जाणं, अशा ठिकाणी सॅम्पल पाठवणं हे प्रत्येक वेळेस शक्य नाही.
बरोबर.
आणि बऱ्याचशा वेळेस हे शेतकरी मित्रांना आपली माहीत देखील होत नाही की काय टेस्टिंग केलं पाहिजे काय नाही. तर या उद्देशाने एक ग्रामीण भागात या सगळ्या सर्व सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत यासाठी मला असं वाटलं की मी प्रयत्न केले पाहिजे आणि यासाठी राहतासारख्या शहरात, राहतासारख्या भागात मी लॅब सुरू करण्याचा विचार केला.
अगदीच. खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंनो, आपण ऐकत असाल डॉक्टर निलेश खाडे सर यांना आणि किती उदात्त त्यांचा हेतू आहे की साधा नमुना जर तपासायचा जर पाठवायचा असेल तर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी पाठवावा लागतो आणि हे आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय चांगली सुविधा निर्माण करावी, आपल्या भागातल्या शेतकऱ्यांचं दुग्धोत्पादन वाढावं, त्यांचं अर्थार्जन वाढावं यासाठी त्यांनी समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी उभं केलेली आहे आणि त्या ठिकाणी आपल्या सर्व जनावरांच्या आजार निदानासाठी या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचं काम त्या ठिकाणी ते पाहत आहेत. मग सर, हे नेमकंच आज पशुवैद्यकीय अनेक मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या ninety point eight F M Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून तुम्हाला ऐकत असतील, व्हॉट्सअप चॅनल असेल, यूट्यूब चॅनल असेल, या माध्यमातून जगभरातले श्रोते तुम्हाला ऐकत आहेत. या दृष्टीने यांच्यासाठी हे निदान करण्याचे नेमके काय फायदे असतात, काय सांगता येईल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट करत असतो, समजा की गाईचं सॅम्पल असेल, कुठल्याही दुसऱ्या जनावरचं सॅम्पल असेल, आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट करत असतो तर काय ट्रीटमेंट केली पाहिजे हे आपल्याला सर्वात महत्त्वाचं लवकर समजतं.
बर.
समजा आपण एखादा सॅम्पल टेस्ट केला, रक्ताचा सॅम्पल असेल, रक्ताचा नमुना असेल, तर हा टेस्ट केल्यानंतर आपल्याला ह्या गाईला काय ट्रीटमेंट करायची आहे हे लक्षात येतं.
बर.
सुरुवात कुठून करायची? बऱ्याचशा वेळेस काय होतं की मिक्स इन्फेक्शन असतात, दोन प्रकारचे, गोचिड ताप असेल, दुसरं काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, तर मग आपल्याला पहिलं गोचिड तापाची ट्रीटमेंट केली पाहिजे का त्या इन्फेक्शनची ट्रीटमेंट केली पाहिजे हे आपल्याला लवकर लक्षात येतं. त्याच्यामुळे सर्वात पहिला मुद्दा म्हणजे की आपल्याला योग्य ट्रीटमेंट योग्य ट्रीटमेंट समजते. दुसरा मुद्दा म्हणजे जो अनावश्यक खर्च तो ट्रीटमेंटवर तर तो कमी होतो, ज्या ट्रीटमेंटची आपल्याला गरज नाही किंवा योग्य ट्रीटमेंट झाल्यामुळं अनावश्यक आहे ती होत नाही, त्याच्यामुळे अनावश्यक जो खर्च आहे तो टळतो.
बर. बर.
तिसरा मुद्दा, ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट करतो आपण त्या गाईला देखील त्रास देतो, इंजेक्शन देणं असेल किंवा औषध देणं असेल, औषधं पाजणं असेल, तर जर आपण योग्य ट्रीटमेंट झाली तर जे पाहिजे तेच औषध आपण देतो आणि गाईचा त्रास देखील याच्यामुळे कमी होतो.
अगदीच.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो मानसिक त्रास असतो शेतकऱ्यांना ट्रीटमेंटचा, गाई आजारी पडल्यानंतर बऱ्याचशा वेळेस तुमचा मस्टायटिस असेल, गोचिड ताप असेल, असे आजाराने कधी आपले मित्र त्रस्त होतात.
हं.
पूर्ण म्हणजे पाच पाच दहा दहा हजार खर्च होतो. खर्च तर झालाच झाला, मानसिक त्रास, त्यात गाई बरी झाली तर ठीक आहे. कधी कधी मस्टायटिसच्या केसेसमध्ये सडमुख होतं, दुधाला बंद होते, तर मग त्याची जी व्हॅल्यू असेल गाईची आपली ती कमी होते. याच्यामुळे जो मानसिक त्रास आहे शेतकऱ्यांना हा देखील योग्य उपचार झाल्यामुळे कमी करू शकतो आपण.
हं. बरोबर. आणि शेतकरी संपूर्णतः अवलंबून आपल्या ज्या डॉक्टर लोकांच्यावरती एल एस एस असतात त्या पद्धतीनेच ती ट्रीटमेंट चालू असतात.
नक्कीच.
मग अशा पद्धतीचे जर आजार झाले आणि ऐकणारे तुम्हाला सर्व जर दुग्ध उत्पादक शेतकरी असतील तर यांना अशा पद्धतीच्या काही तपासण्या करायच्या असतील तर कोणकोणत्या आजाराच्या आपण तपासण्या करू शकता आपल्या समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळेमध्ये?
सर्वात महत्त्वाचे दोन आजार, पहिला म्हणजे गोचिड ताप.
बरं.
गोचिड ताप असेल तर आपण गोचिड तापासाठी तपासणी करू शकतो.
हं.
दुसरा सर्वात महत्त्वाचा म्हणजे मस्टायटिस, जे मी मगाशी बोलताना सांगितलं.
हो, हो.
तर मस्टायटिसचा मस्टायटिस असेल तर तुम्ही या मस्टायटिसच्या केसेसमध्ये टेस्टिंग करून कुठलं अँटीबायोटिक आपण गाईला दिलं पाहिजे याची आपण तपासणी करू शकतो. याच्या व्यतिरिक्त जर मिक्स्ड इन्फेक्शन असेल, गोचिड तापासोबत जीवाणूजन्य किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा विषाणूजन्य व्हायरल इन्फेक्शन, आता सध्याला लंपीच्या पण भरपूर केसेस सापडतात ते, तर अशा केसेसमध्ये पण आपण टेस्टिंग करू शकतो.
हं. बरं. हं, हं, हं.
तर मिक्स इन्फेक्शन असेल, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला गायांचं कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, मॅग्नेशियम असेल, हे देखील आपण टेस्टिंग करू शकतो. किंवा लिव्हरसाठी टेस्टिंग टेस्ट असतील, लिव्हर फंक्शन असेल, किडनी फंक्शन असेल, तर ह्या सगळ्या जनावरांमध्ये गाई असेल, तुमची म्हैस असेल, कुत्रा असेल, शेळ्या असतील, तर ह्या केस या सगळ्यांमध्ये आपण ह्या टेस्टिंग करू शकतो. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला किटोसिससारखे आजार आहेत गायांमध्ये की जनल्यानंतर बऱ्याचशा वेळेस दुधाला कमी होतात, साखर कमी झाली आपण म्हणतो, तर ह्या टेस्टिंग आपण करू शकतो.
हं.
त्यांचं ग्लुकोज आपण टेस्ट करू शकतो. या व्यतिरिक्त आपण सारख्या टेस्ट आहे ज्यात गाया घाबरतात आणि हा जो आजार आहे हा गा बाकी गायांमध्ये पण पसरतो आणि माणसांना देखील होऊ शकतो, तर याचे आपण टेस्टिंग करू शकतो.
बरं.
बऱ्याचशा वेळेस गाया घाबरतात पण आपले शेतकरी मित्र त्यांच्या लक्षात येत नाही की व कशामुळे घाबरतात ते. तर ब्रुसेलासारखे थोडे जे घातक आजार आहेत तर याचंही देखील आपण टेस्टिंग करू शकतो आणि वेळेत केलं तर ते कंट्रोलही करू शकतो आपण.
हं, हं.
याच्या याच्या व्यतिरिक्त आपण गायांना किंवा आपल्या जनावरांना जे पाणी देतो ते पाण्याचे देखील टेस्टिंग करू शकतो.
बरं.
बऱ्याचशा वेळेस असं होतं की पाणी जास्त त्याचं जी जडपणा आहे तो खूप जास्त असतो, हार्डनेस आपण ज्याला म्हणतो, क्षारयुक्त पाणी असतो.
हं. क्षारयुक्त पाणी असतो.
तर आम्ही कधी कधी पाणी चेक करतो तर त्याचा हार्डनेस किंवा टी डी एस वगैरे टी डी एस वगैरे जे आहे तीन तीन हजार टी डी एस असतो.
टी डी एस. हो.
तर मग अशा केसेसमध्ये आपण जर पाणी दिलं ते गायांना तर गाया पाणी कमी पिणार, दुधाला कमी पडणार, तर पाणी टेस्टिंग करू शकतो.
हो.
याच्या व्यतिरिक्त जनावरांना जे आपण खाद्य देतो खाद्य चेक करू शकतो, त्यात प्रोटीन किती आहे, फॅट किती आहे, फायबर किती आहे, किंवा त्यात काही बुरशी आहे का,
हं.
बर.
तर बुरशीयुक्त काही तुमचं मुरघास आहे, खाद्य आहे, चारा आहे, तर बुरशी देखील आपण चेक करू शकतो. किंवा कधी कधी विषबाधेचे केसेस भरपूर सापडतात आपल्याला.
हं.
तर विषबाधेच्या केसेसमध्ये नायट्रेट पॉयझनिंग असेल किंवा सायनाइड पॉयझनिंग असेल तर ह्या देखील आपण त्यात टेस्टिंग करू शकतो.
बर.
तर एवढ्या सगळ्या म्हणजे भरपूर टेस्टिंग्स असतील किंवा मस्टायटिस, मी सांगितलं मस्टायटिसमध्ये दुधाचं टेस्टिंग वगैरे जे आहे, तर ह्या सगळ्या आजारांचं आपण किंवा यांचं आपण टेस्टिंग करू शकतो लॅबमध्ये.
खऱ्या अर्थानं शेतकरी बंधूंनो, आपण डॉक्टर निलेश खाडे सर यांना ऐकत आहात आणि आपल्याला कल्पना आला असेल की त्यांची समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी आहे आणि या लॅबच्या माध्यमातून किंवा या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेच्या माध्यमातून सरांनी सांगितल्या पद्धतीनं अनेक आजारांच्या त्या ठिकाणी तपासण्या त्या ठिकाणी केल्या जातात. याच्याबरोबरच काही सुप्त अवस्थेतले काही आजार असतात?
हो, सुप्त अवस्थेतले देखील आजार असतात. बऱ्याचशा वेळेस असं होतं की सुप्त अवस्थेतील मस्टॅटिस असतो किंवा सुप्त अवस्थेतील गोचिड ताप असतो.
बर.
बऱ्याचशा वेळेस असं होतं की शेतकरी म्हणतात चारा तर शंभर टक्के खाते पण दुधाला कमी पडली किंवा मस्टॅटिसच्या केसेसमध्ये चारा तर ओके खाते, दुधाला कमी पडली आहे, पण दूध तर चांगलं आहे, दूध खराब नाही आहे.
हं. बर. हं.
तर बऱ्याच वेळेस आपल्याला माहीत असतं की मस्टॅटिस झाला म्हणजे दूध खराब येणार. हे झालं दृश्य अवस्थेतला कासदाह किंवा मस्टायटिस आपण म्हणतो.
हं.
पण सुप्त अवस्थेतला जो असतो त्यात तुम्हाला दूध सगळं नॉर्मल दिसेल, पांढरंच दिसेल, गाठी नाही, काहीच नाही, खराब नाही. पण त्या केसेसमध्ये सुप्त अवस्थेतले जे इन्फेक्शन असतात त्याच्यामुळे आपल्याला मस्टायटिस झालेला दिसून येतो. त्या केसमध्ये चाऱ्याला वगैरे चाऱ्याला नॉर्मल, ताप वगैरे काहीच नाही, पण दुधाला काय कमी पडते. तसंच सुप्त अवस्थेतला गोचिड ताप देखील असतो.
बर.
तर बऱ्याचशा वेळेस आम्ही ज्यावेळेस बऱ्याचशा गोठ्यातली सॅम्पल चेक करतो, सुप्त अवस्थेतला गोचिड ताप सापडल्यानंतर त्याच्यावर जर ट्रीटमेंट केली तर जवळपास प्रत्येक गाई एक एक दोन दोन लिटरने वाढलेली आढळून येते आपल्याला.
अगदी. हं.
तर ह्या केसेसमध्ये सुप्त इन्फेक्शन जे आहे ते आपल्याला डोळ्याने दिसणार नाही, त्यासाठी तुम्हाला टेस्टिंगच करावं लागेल.
हं. हे फायदे आहेत टेस्टिंग केल्यामुळं.
हो, टेस्टिंग केल्याचे.
शेतकरी बंधूंनो, खऱ्या अर्थानं तुमच्या दुधाचं दुग्धोत्पादन जर वाढवायचं असेल, अर्थार्जन वाढवायचं असेल तर अशा पद्धतीने आपण जर आजारी पडलो तर डॉक्टरांच्याकडे जाऊन सांगू शकतो, आपली शॅम्पल देऊ शकतो. पण जनावरांच्या मधले जे हे सुप्त अवस्थेतले जे आजार आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्या दुग्धाच्या उत्पादनावरती, दूध उत्पादनावरती याचा फार मोठा विपरीत परिणाम होताना दिसतोय. त्यामुळं काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आपल्या जनावरांची शॅम्पल, रक्ताची शॅम्पल ही पशुवैद्यकीय प्रयोगशाळेतून तपास घेऊन त्याच्यावरती इलाज करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, हे डॉक्टर साहेब आपल्याला सांगत आहेत. मग अशा पद्धतीनं जर सर एखाद्या पशुवैद्यकाला किंवा एखाद्या पशुपालकाला वाटलं की आपल्या जनावरांचा शॅम्पल किंवा नमुना हा तुमच्या प्रयोगशाळेसाठी पाठवायचा आहे, तर हे पाठवत असताना नेमकी कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे त्यांनी?
ज्यावेळेस आपण सॅम्पल रक्ताचा ज्यावेळेस सॅम्पल होतो तर त्यावेळेस कुठली टेस्ट करायची आहे या यावर आपलं कुठला सॅम्पल पाहिजे हे ठरतं.
हं.
तुम्हाला जर गोचिड तापाची ट्रीटमेंट गोचिड तापाची जर ट्रीटमेंट करायची असेल किंवा गोचिड तापाची टेस्ट करायची असेल तर या केसमध्ये तुम्हाला ई डी टी ए वायलमध्ये तुम्हाला सॅम्पल पाठवायचं आहे. आणि ज्यावेळेस कॅल्शियम वगैरे चेक करायचं असेल तर सिरम जे प्लेन वायल असते त्यामध्ये हे पाठवायचं आहे, सॅम्पल पाठवायचं आहे.
बर.
तर ज्यावेळेस आपण सॅम्पल घेणार आहे तर तो निर्जंतुकीकरण केलेल्या जागेतनंच आपण सॅम्पल घेतला पाहिजे. जर मानेतल्या नसेतून घेत असेल तर निर्जंतुकीकरणच केल्यानंतर तो सॅम्पल घेतला पाहिजे.
हं.
सॅम्पल काढल्यानंतर रक्ताचा सॅम्पल असेल तर ते बॉटल जी असते रक्त सॅम्पलची तर त्यात ई डी टी नावाचं केमिकल असतं किंवा सायट्रेट नावाचं केमिकल असतं.
बर.
तर बऱ्याच वेळेस असं होतं की ती पूर्ण बॉटल भरलेली असते, तर त्यामुळं ते जे केमिकल असतं ते मिक्स नाही होऊ शकत त्याच्यात, आणि ज्यावेळेस सॅम्पल आमच्यापर्यंत पोहोचतो तो गोठलेला असतो.
हं. हं.
तर ते सॅम्पल गोठल्यानंतर तो आपण मशीनमध्ये नाही देऊ शकत परत, कारण मशीनमध्ये ते सक नाही करणार त्याला वरती. तर त्या केसेसमध्ये तुम्हाला दोन एम एल सॅम्पल घ्यायचा आहे, त्यात तो ई डी टी ए जो केमिकल असेल तो मिक्स करून घ्यायचा आहे.
हं.
जर तुम्ही कॅल्शियमसाठी वगैरे पाठवत असाल तर सिरम सॅम्पल आपण घेतो, त्याला एक लाल झाकणाची प्लेन व्हायल मिळते, तर त्याच्यात सॅम्पल काढल्यानंतर तुम्हाला तिरपं उभं करून ठेवायचं आहे एक पंचेचाळीस अंशाला, त्यात गोठतो सॅम्पल.
बरं.
सॅम्पल गोठल्यानंतर तुम्ही त्यात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम किंवा ब्रुसेलासारखे जे आजार असतील याची टेस्ट तुम्ही त्यात करू शकता. तर ह्या रक्ताचा सॅम्पल असेल तर अशी काळजी घ्यायची आहे. जर मस्टॅटिसचा सॅम्पल किंवा दुधाचा सॅम्पल तुम्हाला द्यायचा आहे तर तुम्ही दुधाचा सॅम्पल जो आहे तो निर्जंतुकरण केलेल्या अशा बॉटलमध्येच तुम्हाला तो घ्यायचा आहे, कारण तुम्हाला आपण त्यातले जे जीवाणू आहे त्याच्यावर टेस्ट करत असतो, तर मग तुम्हाला बाहेरचे कुठले जीवाणू त्यात नको आहे, फक्त जे दुधात आहेत तेच आपल्याला जीवाणू पाहिजेत.
बरं. हं. हो. बरं. हं.
तुम्ही निर्जंतुकीकरण केलेल्या बॉटलमध्ये घ्यायचं आहे.
हं.
तर कासेतनं ज्यावेळेस सॅम्पल घेणार तुम्ही त्यातले एक दोन धारा तुम्हाला बाजूला काढायचे आहे दुसऱ्या भांड्यामध्ये आणि नंतर तुम्हाला सॅम्पल घ्यायचं आहे.
हं. अगदी.
जर तुम्ही शेणाचा सॅम्पल घेत असेल, शेण तपासणी आपण जंतासाठी वगैरे करू शकतो, तर जर तुम्हाला शेणाचा सॅम्पल घ्यायचा आहे तर तुम्हाला एकतर शेण सॅम्पल आतनं काढून घ्यावा लागेल किंवा पडतं नाही घ्यावं लागेल, खाली पडलेला सॅम्पल नाही घ्यायचा आहे आपल्याला.
हं. हो.
तसंच समजा युरिनचा सॅम्पल आपण घेतोय, किटोसिस चेक करायचा असेल त्याला युरिनचा सॅम्पल लागतो, तर जर आपण युरिनचा सॅम्पल घेतोय तोही निर्जंतुकीकरण केलेल्या बॉटलमध्ये घ्यायचा आहे आणि सॅम्पल काढल्यानंतर लवकरात लवकर हा लॅबला पोहोचला पाहिजे, लॅबला पोहोचला पाहिजे जेणेकरून त्याच्यात जे होणारे बदल आहे ते कमी होत असतील.
बरं. हं. अगदीच. निश्चितपणे डॉक्टर निलेश खाडे सर यांना अनेकणारे ऐकणारे अनेक एल एस एस डॉक्टर असतील, कारण शेवटी दुग्ध उत्पादक किंवा पशुपालक हा आपल्या एल एस एस डॉक्टरांच्यावरती सुद्धा अवलंबून असतो. तर सर्व एल एस एस डॉक्टरांना सुद्धा नम्र विनंती आहे की जे डॉक्टर निलेश खाडे सर यांनी सांगितले की त्यांच्या समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी आहे, या ठिकाणी शॅम्पल पाठवत असताना त्यांनी जी काळजी घेणं सांगितलेली आहे ही काळजी आपण घेणं गरजेचे आहे आणि त्या माध्यमातून हा शॅम्पल पाठवणार आहे. मग अशा पद्धतीनं एखाद्या एल एस एस डॉक्टरने अशा पद्धतीने शॅम्पल घेतली, आपली प्रयोगशाळा ही राहत्याला आहे, तर तिथपर्यंत ही शॅम्पल पोहोचवण्यासाठी आपली काय सुविधा आहे?
आपली लॅब राहतेला आहे, आपण कलेक्शन देखील करतो, राहुरीमध्ये असेल कलेक्शन किंवा श्रीरामपूरमध्ये आहे तर या ठिकाणून आपण कलेक्शनची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
हं. हं.
तर तसं असेल तर त्यांनी लॅबला जर फोन केला तर आपण ती कलेक्शनची सुविधा आपण उपलब्ध करून देऊ शकतो.
अगदीच. श्रोतेहो, खऱ्या अर्थानं आपण आज आपला विषय चालू आहे जनावरांच्या आजार निदानासाठी पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचं महत्त्व, आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगानं डॉक्टर निलेश खाडे हे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत आणि या माध्यमातून ते आपली समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी त्यांची प्रयोगशाळा आहे. आणि त्यांच्या प्रयोगशाळेसाठी जर आपल्याला नमुने पाठवायचे असेल किंवा आपल्या जनावरांच्या एखाद्या शॅम्पलविषयी आपल्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मी त्यांचा संपर्क क्रमांक आपल्याला देत आहे, तो आपण टिपून घ्यायचा आहे. नव्वद पंच्याहत्तर पंचावन्न पासष्ट त्रेपन्न. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक सांगतो, नव्वद पंच्याहत्तर पंचावन्न पासष्ट त्रेपन्न. मी पुन्हा एकदा अजून नंबर त्यांचा सांगतो, nine zero seven five double five six five five three. तर जरूर आपण डॉक्टर निलेश खाडे सर यांच्याशी संपर्क साधू शकता आणि त्यांच्या समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी आपल्या जनावरांच्या आजाराचं निदान होण्यासाठी त्यांच्या या पशुवैद्यकीय प्रयोगशाळेमध्ये आपण तुमचा नमुना पाठवू शकता. सर, हे सगळं आपण झालं आणि आपण सांगत आहात, पण आता प्रयोगशाळेसाठी लागणारे नमुने नेमके हे कशा पद्धतीचं असायला पाहिजे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण बोललो की गोचिड ताप असेल तर गोचिड ताप असेल किंवा बॅक्टेरियल किंवा जीवाणूजन्य विषाणूजन्य आजार जर असतील तर त्यासाठी आपल्याला रक्ताचा सॅम्पल पाहिजे.
हं. बर.
तर मी जसं सांगितलं की निळ्या झाकणाची वायल असते ज्याच्यात ई डी टी नावाचं केमिकल असतं, तर त्याच्यात दोन एम एल सॅम्पल काढून तो व्यवस्थित मिक्स करून जेणेकरून तो गोठणार नाही.
हं. बर.
तर अशा प्रकारचा सॅम्पल आपल्याला गोचिड ताप किंवा कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल, तुम्हाला हिमोग्लोबिन बघायचं असेल किंवा त्यातले जे गोचिड तापाचे जे परजीवी आहेत, थायलेरिया असेल, बबेशिया असेल, ॲनाप्लाझ्मा असेल, हे जर बघायचं असेल तर तुम्हाला ई डी टी एमध्ये ई डी टी ए वायलमध्ये सॅम्पल पाहिजे. तुम्हाला जर कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे असे मिनरल्स असतील किंवा ब्रुसेल्लासारखे टेस्ट असतील किंवा लिव्हर किंवा किडनी फंक्शन टेस्ट असतील तर या केसेसमध्ये तुम्हाला सिरम सॅम्पल जो प्लेन वायल लाल झाकणाची ट्यूब असते तर त्याच्यात रक्त गोठतं, म्हणजे तुम्हाला गोठलेला सॅम्पल या टेस्टसाठी पाहिजे.
हं. अगदी.
तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर समजा तुमची गाय राहत नसेल, उलटत असेल तर या केसेसमध्ये ओझरस असेल किंवा ज्याला आपण सोट म्हणतो तर तो सॅम्पल पाहिजे ज्याच्यातनं आपण सेन्सिटिव्हिटी टेस्ट वगैरे असं करू शकतो.
बर.
शेणाचा सॅम्पल जर जंत चेक करायचं असेल तर शेणाचा सॅम्पल पाहिजे तुम्हाला.
हं.
जर त्वचेचं काही इन्फेक्शन झालं असेल तर त्वचेची जी ओरखड असते ज्याला आपण स्क्रेपिंग म्हणतो तर ती देखील आपण घेऊ शकतो, त्याचंही आपण हे करू शकतो.
हो.
आणि जखमेतील एखादी जखम असेल जी बरी होत नाही आहे, बऱ्याचशा वेळेस असं होतं की भरपूर ट्रीटमेंट झाली पण जखम बरी होत नाही आहे, त्यातनं पाणी येतं आहे, पस येतो आहे किंवा रक्तस्राव होतो आहे, तर अशा केसेसमध्ये त्याचं देखील तुम्ही सॅम्पल काढून आपली जी प्रतिजैविक प्रति चाचणी आहे, अँटीबायोटिक सेन्सिटिव्हिटी टेस्ट आपण म्हणतो त्याला, तर ती त्यासाठी पण आपण स्राव घेऊ शकतो.
बर. हं.
आणि जर विषबाधेचं तुम्हाला टेस्टिंग करायचं असेल, कुठल्या प्रकारची विषबाधा आहे तर त्याला तुम्हाला चाऱ्याचा सॅम्पल असेल किंवा पोटातलं जे चारट आहे तर हा सॅम्पल तुम्हाला पाठवावा लागेल.
बर.
एक मग अशी आपलं प्रतिजैविक प्रति संवेदनशीलता चाचणीबद्दल मी थोडंसं सांगतो इथे.
हं. हं.
ही जी तपासणी आहे, ही जी टेस्ट आहे, ही आपण मस्टायटिस मध्ये करतो किंवा जर काही एखादी जखम असेल जी बरी होत नाही, कुठल्या अँटीबायोटिकला दाद देत नाही आहे, रिस्पॉन्स देत नाही आहे, तर ह्या केसेसमध्ये आपण अँटीबायोटिक सेन्सिटिव्हिटी टेस्ट किंवा संवेदनशीलताचा
हं. हं, हं. हं. हे प्रतिजैविक संवेदनशीलता चाचणी आपण म्हणतो. बऱ्याच वेळा इंजेक्शन देतो पण रिझल्ट आपल्याला मिळत नाही, त्याच्यामध्ये सुद्धा ती संवेदनशीलता येत नाही.
हो
तर काय नेमकं हे?
तर यात कसं आहे की मस्टॅटिसच्या केसेसमध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला जास्त जाणवतो, कारण मस्टॅटिसच्या केसेसमध्ये काय कसं आहे की बरेचसे जे जीवाणू आहे किंवा बॅक्टेरिया आहे त्यांचा प्रतिकार जो आहे, जो ज्याला आपण ड्रग रेझिस्टन्स म्हणतो, तो खूप जा प्रतिकार क्षमता खूप जास्त वाढलेली आहे.
प्रतिकार क्षमता वाढलेली आहे.
त्यामुळं आपण बऱ्याचशा वेळेस असं होतं की अँटीबायोटिक दिलं तरी रिस्पॉन्स येत नाही, बऱ्याच खर्च होतो आपला, पाच पाच दहा दहा हजार खर्च होतो पण त्याला रिस्पॉन्स येत नाही. तर अशा केसेसमध्ये आपण त्याचा जो दूध सॅम्पल आहे दूध सॅम्पल चेक करून आपण कुठलं अँटीबायोटिक द्यायचं मस्टॅटिसच्या केसेसमध्ये हे आपण बघू शकतो.
हं. बर. बर.
जेणेकरून काय की जवळपास एक वीस बावीस अँटीबायोटिक आपण एका वेळेस लॅबमध्ये चेक करू शकतो. आपण वीस बावीस अँटीबायोटिक गाईला नाही देऊ शकत एका वेळेस. मग हा जो आपला वेळ आहे हा आपला हे टेस्टिंग केल्यामुळं वाचतो. आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं की आपण ट्रीटमेंट केल्यानंतर आपण एक दिवस वाट बघतो, फरक पडला का नाही पडला तर मग उद्या परत ट्रीटमेंट, तर मग यात आपला जो वेळ जातोय तर हा वेळ पण देखील आपल्या याच्यात वाचू शकतो.
हं, हं.
तर मग ही जी टेस्ट आहे याला अँटीबायोटिक सेन्सिटिव्हिटी किंवा प्रतिजैविक प्रति असं आपण याला म्हणतो.
अगदीच. निश्चितपणे शेतकरी बंधूंनो, आपल्याला डॉक्टर निलेश खाडे सर हे आपल्याशी संवाद साधत आहेत आणि आज आपला विषय सुरू आहे की जनावरांच्या आजार निदानासाठी पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचं महत्त्व आणि अगदी या विषयाच्या अनुषंगानं समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी त्यांची प्रयोगशाळा लॅब आहे, त्या ठिकाणी ते सर्व सॅम्पल अनालिसिस करत असतात. डॉक्टर साहेब, आपला प्रदीर्घ वर्षाचा अनुभव आहे, आपलं पीएच डी सारखं शिक्षण हे यू एस एमधून झालेलं आहे आणि एक सेवा द्यावी, आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची सेवा व्हावी. आता शेतकरी बंधूंनो, कुठेही मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही, आपल्या सगळ्या गोष्टीचा इलाज हा समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता या ठिकाणी डॉक्टर निलेश खाडे सर करणार आहेत, करत आहेत. तर आपला एक एवढा प्रदीर्घ अनुभव बघता आणि आज जर बघितलं तर सातत्यानं जागतिक हवामान बदलाचा परिणाम सर्वांच्यावरतीच होताना दिसतोय. तसं जनावरांच्यावरती दिसतोय. सकाळी बघितलं तर खूप थंडी असते, दुपारी कडक ऊन असतं, संध्याकाळी पावसासारखं वातावरण असतं. यामुळे असं आजाराचं प्रमाण किंवा ह्युमिडिटीचं प्रमाण वाढलेलं आहे, यामुळे जनावरांच्यामध्ये सुद्धा आजाराचं प्रमाण वाढताना दिसतंय. काय आपला अनुभव?
नक्की नक्की. दोन सध्याला प्रॉब्लेम आपल्याला दिसतात.
हं.
आपलं जे वातावरण आहे ते गोचिडांसाठी एकदम प्रतिकूल आहे, जे आपण म्हणतो हॉट आणि ह्युमिड, जे दमट, थोडंसं दमट म्हणण्यापेक्षा थोडंसं गरम वातावरण, थंड पण नाही. बरेच वर्षातनं बरेचसे महिने आपल्याकडे थोडंसं गरमच असतं वातावरण.
हं.
तर ह्या वातावरणात गोचिड खूप जास्त प्रमाणात वाढतात.
बर.
तर माझा जो एक अनुभव आहे की आपल्या एरियामध्ये, आपल्या परिसरामध्ये सुप्त अवस्थेतला असेल किंवा दृश्य अवस्थेतला असेल, गोचिड ताप खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजे तुम्ही बऱ्याच वेळेस नॉर्मल गाईचं जरी सॅम्पल चेक केला तरी सुप्त अवस्थेत किंवा आम्ही त्याला क्रोनिक किंवा सब क्लिनिकल आपण त्याला म्हणतो, तर त्या अवस्थेमध्ये गोचिड ताप आढळून येतो.
बर.
तर ह्या केसेसमध्ये काय होतं की हा हे जे जंतू आहे ही गायीची जोपर्यंत प्रतिकारशक्ती चांगली आहे तोपर्यंत सुप्त अवस्थेत असतात.
बर.
गायीची प्रतिकारशक्ती जर कमी झाली, म्हणजे गाय समजा तुम्ही ट्रान्सपोर्ट केलं, कधी कधी गाय जनली किंवा दुसरं काही लंपीसारखं इन्फेक्शन असेल किंवा एफ एम डी खुरकूतसारखं इन्फेक्शन असेल ते चालू झालं, तर ह्या केसमध्ये ज्यावेळेस गायीची प्रतिकारशक्ती कमी होईल त्यावेळेस ही गोचिड ताप वाढायला सुरुवात होते.
हं. हं.
आणि त्यानंतर मग बऱ्याच वेळेस आपलं असं आढळतं की लंपीमधनं गाय गोचिड तापात गेली किंवा खुरकुतामधनं गाय गोचिड तापात गेली. तर मग हे गोचिड तापात जंतू बऱ्याच वेळेस नॉर्मली आपल्या भागामध्ये मॅक्सिमम गायांमध्ये सापडतातच.
बर.
तर हा एक पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो मस्टॅटिसचा आहे.
अच्छा, कासदहा.
हा कासदाह. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अँटीबायोटिक रेझिस्टन्स किंवा प्रतिजैविक प्रतिकार खूप जास्त वाढलेला आहे आणि याच्यावर आपण सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे की आपण जे अँटीबायोटिक देतोय, अँटीबायोटिक दिल्यानंतर ते साहजिकच दुधातनं पण येतंय आणि दुधातनं आल्यानंतर आपण स्वतःही घेतोय, आपण घरी मुलांनाही देतोय. तर हे अँटीबायोटिक नकळत आपल्याही शरीरात जात आहे आणि मुलांच्याही शरीरात जात आहे. तर मग आपण कुठले अँटीबायोटिक दिले पाहिजे, किती प्रमाणात दिले पाहिजे, जेणेकरून गाईलाही फरक पडला पाहिजे आणि त्याचा साईड इफेक्ट देखील झाला नाही पाहिजे किंवा रेझिस्टन्स देखील वाढला नाही पाहिजे. बऱ्याचशा वेळेस आम्ही ज्यावेळेस सॅम्पल चेक करतो, पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्च झालेले असतात आणि साधं टेस्टिंग केल्यानंतर समजतं की पेनिसिलिनचा रिस्पॉन्स आहे, ती पाचशे रुपयातही कव्हर होऊन जाते.
हो,
तर अशा केसेसमध्ये नक्कीच ही जी सेन्सिटिव्हिटी टेस्ट आहे तर याचा नक्कीच फायदा आहे. त्याच्यात थोडंसं काय म्हणता येईल, आपल्याला सगळ्यांना माहिती झालं पाहिजे की याचे कसे आपण उपयोग करून घेऊ शकतो.
निश्चितच शेतकरी बंधूंना अतिशय संवेदनशील विषय आहे. आपलं जनावर किंवा आपली गाय जर आजारी पडलं तर हे आपल्याला सुद्धा पेनफुल असतं, आपल्याला सुद्धा दुःखदायक वाटत असतं आणि यातून कितीतरी इलाज करून सुद्धा जनावरांना त्यातनं त्यातला प्रतिकार मिळत नाही, आपल्याला प्रतिसाद मिळत नाही. अशा वेळी त्याच्यावरती इलाज करण्यासाठी त्याची रक्ताची तपासणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि या दृष्टिकोनातून अगदी आजच्या विषयाला अनुषंगून आपण आज जनावरांच्या आजार निदानासाठी पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचं महत्त्व या विषयावर आपल्याशी डॉक्टर निलेश खाडे सर हे सातत्यानं मार्गदर्शन करत आहेत. सर, बऱ्याच वेळापासून तुम्ही सगळे विषय जवळजवळ कव्हर केलेत. अनेक शेतकरी तुम्हाला ऐकत आहेत, अनेक ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे एल एस एस डॉक्टरसुद्धा ऐकत आहेत. या सगळ्यांच्यासाठी जाता जाता आपला काय सल्ला राहील?
सल्ला असाच आहे की आपण आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या भागामध्ये ही सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे, तर नक्कीच तुम्ही याचा फायदा घ्या. तुम्हाला याचा फायदा नक्कीच समजून येईल किंवा जाणेल जाणवेल तुम्हाला की या टेस्टिंग केल्याचा काय फायदा आहे. तुमचा खर्चही वाचेल, योग्य ती ट्रीटमेंट देखील होईल आणि जनावर देखील लवकर बरं होईल. बऱ्याचशा केसेसमध्ये अजून थोडंसं आपल्या एरियामध्ये लोकांना अवेअरनेस कमी असल्यामुळे याची अवेअरनेसची गरज खूप जास्त आहे असं मला वाटतं. आणि नक्कीच आपल्या भागात खूप जास्त पोटेन्शियल आहे.
हं.
शेतकऱ्यांचं माझ्या मते आपण म्हणतो की हा एक शेतकरी बिझनेस म्हणून ह्याला ह्या व्यवसायाकडे बघितलं पाहिजे आणि नक्कीच जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर खूप मोठं पोटेन्शियल ह्या बिझनेसमध्ये आहे.
हं. अगदीच निश्चितपणे श्रोते हो, डॉक्टर निलेश खाडे, समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता, जिल्हा अहिल्यानगर हे आपल्याशी संवाद साधत होते आणि आज आपला विषय सुरू होता जनावरांच्या आजार निदानासाठी पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचं महत्त्व. तरीही आपल्या मनामध्ये अजूनही काही शंका असतील, अजूनही काही प्रश्न असतील तर जरूर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मी पुन्हा एकदा त्यांचा संपर्क क्रमांक देतो, नव्वद पंच्याहत्तर पंचावन्न पासष्ट त्रेपन्न. मी पुन्हा एकदा संपर्क क्रमांक देतो, नव्वद पंच्याहत्तर पंचावन्न पासष्ट त्रेपन्न, nine zero seven five double five six five five three. तर जरूर आपण डॉक्टर निलेश खाडे सर यांच्या समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता यांच्याशी आपण संपर्क साधू शकता आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या अनेक पशुपालकांना सुद्धा अशा पद्धतीची माहिती आपण देऊ शकता. या सुविधा आहेत आणि माझ्या सर्व एल एस एस डॉक्टरांना सुद्धा नम्र विनंती आहे की आपण देखील सर्व पशुपालकांना अशा पद्धतीच्या सुविधेबद्दल आपण ज्ञात करून द्यावं आणि ही सुविधा सर्वांच्यासाठी उपलब्ध आहे, जेणेकरून सर्व आपल्या पशुपालकांच्यासाठी ही एक महत्त्वाची सेवा या माध्यमातून डॉक्टर निलेश खाडे सर करू इच्छितात, तर त्यांच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जरूर याचा लाभ घ्यावा. ही या ठिकाणी या कार्यक्रमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा हा एक प्रामाणिक उद्देश आहे. तर खाडे सर, आपण बऱ्याच वेळापासून आमच्या सर्व श्रोत्यांच्यासाठी अतिशय छान पद्धतीची माहिती दिलात, त्याबद्दल सर्व श्रोत्यांच्या वतीनं, ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकणारे, व्हॉट्सअप चॅनल, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकणारे सर्व श्रोत्यांच्या वतीनं आणि ninety point eight F M Phule Krishi Vahini Mahatma Phule कृषी विद्यापीठाच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या भावी निरामय निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद सर.
शेतकरी बंधूंनो, जनावरांच्या आजार निदानात पशुवैद्यकीय प्रयोगशाळेचे महत्त्व याविषयी डॉक्टर निलेश खाडे, समर्थ पशुवैद्यकीय प्रयोगशाळा राहता यांनी दिलेली माहिती आपण ऐकलीत. यासारखेच दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी नेहमी ऐकत राहा महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी फुले कृषी वाहिनी. या ठिकाणी थांबण्याची वेळ झाल्या. मी डॉक्टर आनंद सवई आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.